जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा.
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा.
हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन.
वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी धराळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विण शंभो मजतो.
गोष्टी आपण ऐकल्या, दानशूर करणं, कोणी काय दान केलं, कोणी आहुती दिली, पण या आत्ताच्या या भूतलावर श्री बाबा विठोबा रामा मोकल खरोखर एक दैवी चमत्कारच बोलायला पाहिजे की आपला आगरी समाज हा एका इंचासाठी वाद आणि निवाद करणारा असतो, पण या बाबांनी स्वतःच्या मनाने न मागता दान दिलेलं आहे. असे बाबा, त्यांच्यासाठी मी एक काव्य वाचून जातो. सागरी सुई पडावी तो शोधणारा नाही, आई पण भल्या भल्याना शोधून कळाले नाही. गोठ्यात हंबरे गाई पाहून वासराला, तेव्हाच शांत होई पाजून वासराला. भागली सुधा खुल्याची नाथा हाणे तिच्याच डोई, धुंद सदा त्या नभांची परिचित्त पिल्लापाशी. कोकिळा वाढवी पिलाना बसवून कावळ्याशी, पशु पक्षी असून वेळी मातृच त्यांच्या ठाई. जाणली माय मुलाने आळंदीच्या बालकाने, ज्ञानेश्वरी रचुनी केले जगास शहाणे. माऊली उभ्या जगाची आई ही ज्ञानाबाई, आई ही ज्ञानाबाई. बाबा नमस्कार तुम्हाला. खरोखर मनापासून आमचा भजन मंडळ तुमचा आभार मानतो. खरंच डोळे भरून आले, हा आनंदाचा क्षण आहे, पण डोळे भरून आले की असा दाता मिळणं पृथ्वीतलावर खरोखर भाग्य आहे. ठीक आहे, धन्यवाद.
पिंड घारीने झडपिले, पिंड घारीने झडपिले, पिंड घारीने झडपिले, पिंड घारीने झडपिले, पिंड घारीने झडपिले. अंजनीने ते सेविले, अंजनीने ते सेविले, ते सेविले, पिंड घारीने झडपिले, पिंड घारीने झडपिले, पिंड घारीने झडपिले. अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, आले पोटी, पिंडधारिणे झडपेले, झडपेले, पिंडधारिणे झडपेले, झडपेले, पिंडधारिणे झडपेले.
बाई कुसवान दरवाजा कुरकुरला. पुरंदराच्या किल्ल्यात बाई कुसवान दरवाजा कुरकुरला. राजस रडणे ऐकुनी कानी, राजस रडणे ऐकुनी कानी, पुसू लागल्या जिजाऊ गोजाक्काला, पुसू लागल्या जिजाऊ गोजाक्काला. सुईन गोजाक्का कथन करू लागल्या, सुईन गोजाक्का कथन करू लागल्या, कुणबी शब्द लाया मनी फुलल्या, कुणबी शब्द लाया मनी फुलल्या. झडू द्या तोफांची नौबत, झडू द्या तोफांची नौबत, बालकिसन आलं सुखरूप जन्माला, बालकिसन आलं सुखरूप जन्माला. तव नेताजी सांगतसे जिजाऊना, तव नेताजी सांगतसे जिजाऊना, औसाब धाकलं धनी आलं दिवा वंशाचा, औसाब धाकलं धनी आलं दिवा वंशाचा. बुर्जा बुर्जावरी बत्ती लावणी होऊ दे उदो उदो जगदंबेचा. बुर्जा बुर्जावरी बत्ती लावणी होऊ दे उदो उदो जगदंबेचा. प्रभात काळी प्राजक्ताचे सडे पडुनी सुगंध दरवळले पुरंदरी अंगणी. गोजक्काच्या रसरशीत बोलानी जिजाऊचे उर भरले आनंदाने, जिजाऊचे उर भरले आनंदाने. कृतार्थपणे म्हणे जिजाऊ, कृतार्थपणे म्हणे जिजाऊ, पुत्र दर्शने झाले औपण, नातवाचे दर्शने अवघे धन्य झाले स्त्रीपण. सई शिवबा पोटी बाळराजे आले आनंद गगनात मावेना. सई शिवबा पोटी बाळराजे आले आनंद गगनात मावेना. जगदंब जगदंब करीत जिजाऊंचा उदंड कळ निश्वासात मावेना. जगदंब जगदंब करीत जिजाऊंचा उदंड कळ निश्वासात मावेना. पुरंदराचा बुलंद बुरुज तोफांचे कंठ फोडणी आभाळाला खबर देऊ लागला. पुरंदराचा बुलंद बुरुज तोफांचे कंठ फोडणी आभाळाला खबर देऊ लागला. राजस्त्रिया विराजित सकळ गुण मंडित भोसले कुलवंत सई शिवाजीस पुत्र रत्न लाभला. राजस्त्रिया विराजित सकळ गुण मंडित भोसले कुलवंत सई शिवाजीस पुत्र रत्न लाभला. ज्येष्ठ वद्य अष्टमीचा सूर्य उगवला, चौघाड्यांचा घोष घोष पुरंदरी दुमदुमला. पाहुणी तो बाळ राजाचा बारशाचा सोहळा, सईबाईंचा महल ज्योती प्रकाशला.
हसत हसत पुतळाने बाळास उचलिले, हसत हसत पुतळाने बाळास उचलिले. कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या. गाऊनी पाळणा पाळण्यात घातले, छोटे कानी ओठ कानी लावूनी शंभूजी नाव ठेवले. छावा शिवबाचा, छावा शिवबाचा संभाजी राजे.
हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन.
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया.
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया.